नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत चोखामेळा अश्रूंची कहाणी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. कोणाचा संग धरू कोणासाठी, तो दुःखाचीच मिठी तेणे पडे. म्हणून नामयाचे धरियले पाय, आठविता होय समाधान. सुखाचे सुख मज दावियले डोळा, आनंद सावळा विटेवरी. चोखा म्हणे माझा नामदेव प्राण, घालीन लोटांगण जीवे भावे. चोखोबांसारख्या श्रेष्ठ विठ्ठल भक्ताच्या पदरात नियतीनं काटेच अधिक टाकावेत ही एक शोकांतिकाच आहे. खरं तर ज्याच्या मनात पांडुरंग वस्तीला असतो तो भक्त सदैव आनंदाच्या डोहात तरंगत राहायला पाहिजे. देवभक्ती आणि मानसिक शांती यांचं एक समीकरण बनलेलं आहे. पण याला अपवाद म्हणजे संत चोखामेळा यांचं जीवनचरित्र. विषमतावादी समाजरचनेमुळे चोखोबांना जन्मभर अपमानित अवस्थेत राहावं लागलं. विठ्ठलाचं प्रत्यक्ष दर्शन देखील त्यांना घडू शकलं नाही. वंचनेचं हे दुःख चोखोबांच्या कवितेतून अखंड वाहत आहे. त्यांचा अपराध एवढाच की ते समाजाच्या सर्वात खालच्या स्तरात जन्माला आले होते. खालचा स्तर आणि वरचा स्तर ही भाषा देखील तर्कशुद्ध नाही, पण रूढी तर्कशास्त्रापेक्षा अधिक बळकट असते. उपेक्षित राहिलेले चोखोबा कोणाशी मैत्री करू शकत नव्हते. एखाद्याची सोबत मिळाली तर तीही दुःख आणि अपमान यांनाच कारणीभूत व्हायची. म्हणून ते खिन्न प्रश्न विचारतात, कोणाचा संग धरू कोणासाठी, तो दुःखाचीच मिठी तेणे पडे. दुःख आणि अपमान चुकत नाही, ते आपल्या पाचवीला पुजलेलं आहे हे त्यांनी गृहीत धरलं. पण संत नामदेवाच्या चरणापाशी ते आले आणि या संताच्या सहवासात चोखोबांना परमसमाधानाचा ठेवा सापडला. नामदेव हे विठ्ठलाचे लाडके भक्त. विठ्ठलाशी त्यांचा सुखसंवाद व्हायचा. विटेवर उभ्या असलेल्या या परब्रह्माचं दर्शन चोखोबांना नामदेवांनी घडवलं. याचा अर्थ पांडुरंगाचं ते श्यामसुंदर रूप आपल्या शब्दातून नामदेवांनी रेखाटलं. ते शब्दचित्र पाहून चोखामेळा मनोमन सुखावले. विठ्ठल हे त्यांच्या दृष्टीनं सुखाचं सर्वस्व होतं. त्या दर्शनानं आपण कृतार्थ झालो ही जाणीव चोखोबांच्या मनात उचंबळून आली. कृतज्ञतेनं ते म्हणतात, माझा नामदेव प्राण घालीन लोटांगण जीवे भावे. संत चोखामेळ्याला संत नामदेवांनी आधार दिला, विचारदृष्टी दिली. नामदेवाची कीर्तनं चोखोबांनी जीवाचे कान करून ऐकली. नामदेवांची उपदेशात्मक प्रवचनं नेहमी चोखोबा ऐकत असत. त्याच्या मार्गदर्शनामुळं आणि सहवासामुळं चोखोबांच्या हृदयातली विठ्ठल भक्तीची ज्योत अधिकच प्रज्वलित झाली. आपली सामाजिक दुःख एका बाजूला ठेवून नामदेवाचा वत्सल हात हातात घेऊन चोखोबा त्यांच्याबरोबर आयुष्याची वाट चालू लागले.
दोन्ही संतांच्या मनातले एकमेकासंबंधीचे भावबंध दृढ झाले. एका अर्थानं नामदेवांनी आपला वरदहस्त चोखोबांच्या मस्तकावर ठेवला आणि त्यामुळं चोखोबांच्या अभंगवाणीला नवं बळ प्राप्त झालं. ज्ञानदेव आणि नामदेव ह्या दोन्ही संतांनी चोखोबांच्या आध्यात्मिक विकासाला सहाय्य केलं. त्यांचं हे ऋण मान्य करणारे काही अभंग चोखोबांनी कृतज्ञतेनं लिहिले आहेत. या भावोत्कट अभंगात चोखामेळ्याच्या अंतःकरणाचं सुकुमार दर्शन होतं. भक्ताच्या मनातली समाधान वृत्तीची सुंदर वलय त्यातून दिसतात. चोखोबांच्या अभंगातलं हे सौंदर्य रसिकांना नेहमीच मुग्ध करतं आणि तेही म्हणतात, सुखाचे सुख मज दावियले डोळा. भावनिर्भर काव्याचं सहज दर्शन घडवणारे असे अभंग चोखामेळा लिहू शकला याचं कारण त्याची विठ्ठल विषयक जिवंत भक्ती हेच आहे. दुःखित आणि शापित व्यक्तीला कोणाची सोबत नसते. कोणाशी सोबत केली तर ती दुःखाला आमंत्रणच देते. पण चोखोबांच्या आयुष्यात घडलेली एक सुंदर घटना म्हणजे त्यांना नामदेवांसारखा महान विठ्ठल भक्त भेटला. दोघेही हातात हात घालून चालू लागले. त्यांच्या हृदयाच्या तारा जुळल्या होत्या. त्यामुळे दोघांच्याही काव्यातून भक्तिप्रेमाचे सूर उमटू लागले. चोखोबांना नामदेव आणि ज्ञानदेव भेटले नसते तर त्यांच्या जीवनात थोडंफार समाधानाचं जे चांदणं फुललेलं त्यांच्या अभंगातून दिसतं ते कधीच दिसलं नसतं. चोखोबा आणि नामदेव हा दोन पवित्र नद्यांचा संगम होता. या नद्यात सरस्वतीचाही प्रवाह ज्ञानदेवांच्या रूपानं मिसळला होता. तीन संत आणि प्रतिभावंत यांचा त्रिवेणी संगम चंद्रभागेच्या वाळवंटी व्हावा हा एक विलक्षण योगायोग आहे. चोखोबांच्या काव्यात कुठे कुठे आनंदाचे तरंग अल्पांशानं दिसतात याचं कारण नामदेव आणि ज्ञानदेव यांची मैत्री लाभली होती. एक ब्राह्मण, एक शिंपी आणि एक महार एकमेकांना उराउरी भेटत होते. आपापली सुखदुःख परस्परांना देत होते. मला खरं तर जातीच्या परिभाषेत बोलणं आवडत नाही, पण हे तीन भिन्न वर्ण जातीतले संत एकत्र आले ही घटना महाराष्ट्रात नवीन आणि क्रांतिकारक होती. सुखाचे सुख मज दावियले डोळा हे उद्गार खरे आहेत. माझी तू माऊली, माझी तू माऊली, माझी तू माऊली विठ्ठला तू, मज का मोकलिले वेगळे का केले, काबा धाडियले मंगळवेढ्या, काय माझा भार जालासे जोजार, म्हणून केले दूर पाया परते, चोखा म्हणे मज द्रव्याची नाही चाड, तुझे नाम गोड मुखी गाता. भक्ताला केवळ परमेश्वराची प्रेमदृष्टी हवी असते. पांडुरंगाची कृपा झाली की मग मिळवण्यासारखं दुसरं काहीच उरत नाही. भक्ताला जर विचारलं, तुला राजवैभव पाहिजे, की ईश्वराचा अनुग्रह पाहिजे? भक्त म्हणेल, साऱ्या जगाची सत्ता मिळत असली तरी मी तिच्याकडे वळूनही पाहणार नाही. पांडुरंगाचा कृपाप्रसाद मिळावा, त्याचं पवित्र नाव माझ्या देहकणात मिसळून जावं, त्याचा प्रेमळ सहवास सतत मिळावा, त्याची अमृतवाणी माझ्या कानी मनी रुजावी, इतकंच मला पाहिजे. सत्ता नको, संपत्ती नको, मला विठ्ठल हवा. मी हेच म्हणेन, माझी तू माऊली विठ्ठला तू. माऊलीचं प्रेम हीच माझी सर्वश्रेष्ठ दौलत आहे. एखादा व्यवहारी मनुष्य म्हणेल, या वेड्या देवभक्ताला व्यवहार कळत नाही, धनदौलतीचं महत्त्व काय असतं हे याला अजून समजलं नाही. पांडुरंगाचं ध्यान करून धन मिळत नाही, माड्या महालात राहता येत नाही. देवाच्या भक्तीपेक्षा द्रव्याची भक्ती हीच लाभदायक होते. पण हा व्यवहारी विचार कोणत्याही संताच्या मनात क्षणभरही येणं शक्य नाही. भक्त हा ईश्वरी प्रेमाचा भुकेला असतो. भौतिक वैभवाची त्याला इच्छाच नसते, कारण त्यापेक्षा कितीतरी उच्च कोटीचा श्रेष्ठ आनंद परमेश्वराच्या सान्निध्यात त्याला मिळू शकतो. संतांचे हिशेब सामान्य व्यवहारी लोकांना कळत नाहीत. सामान्य माणूस धनाला देव मानतो, पण संत देवाला आपल्या जीवनाचं सर्वोच्च धन मानतो. संत चोखामेळा हा पांडुरंगाचा अनन्य भक्त होता, म्हणून तो या अभंगात त्रिवार सांगत आहे, माझी तू माऊली विठ्ठला. आणि त्याला व्याकुळ मनानं विचारत आहे, मला तू का सोडलंस? इथं पंढरीला होतो, आता मंगळवेढ्याला का धाडलंस? तुला माझा भार झाला का? तुझ्या चरणापासून तू मला दूर का पाठवलंस? मला कशाचीही चाड नाही, धन नको, मान नको, फक्त तुझं नाम पाहिजे, तुझी सोबत संगत पाहिजे. या अभंगातून चोखोबाचं हळवं मन स्वच्छ दिसतं. चरितार्थासाठी मंगळवेढ्याला जाणं त्यांना आवश्यक झालं, तेव्हा पंढरी सोडताना त्यांच्या मनानं केलेलं हे करुण आक्रंदन आहे. पोटासाठी परमेश्वराचं गाव सोडून दूरवर जाणं हे या भक्ताला मोठं संकट वाटतं. सामान्य माणूस पोटोबालाच विठोबा मानतो, पण चोखामेळ्याला स्वतःचा स्वार्थ उरलेला नव्हता. विठ्ठलाच्या सान्निध्यात तो इतका रमला होता की देवाचा विरह त्याला प्राणसंकटासारखा वाटत होता. या अभंगात भक्तीचा उत्कट प्रत्यय येतो. आज सातशे वर्षानंतरही चोखोबाची कविता सहस्रावधी रसिकांच्या अंतःकरणाला आपला हळवा पण समर्थ स्पर्श करू शकते. याचं महत्त्वाचं कारण असं की चोखोबांचं सारं भक्तिमय जीवन, त्यांची सारी सुखदुःख या कवितेतून स्वच्छपणानं दिसतात. या सच्च्या कवितेचे सूर आपल्यालाही भक्तीच्या क्षेत्रात ओढून नेतात. भावभक्तीतूनच साहित्याला आणि जीवनाला शक्ती प्राप्त होते. विठ्ठल नावाच्या एका महनीय तत्वाच्या ध्यासानं जन्मभर गात राहिलेला हा चोखामेळा मराठी सारस्वताला वैभव देऊन गेला. विठ्ठल ही त्याची माऊली होती, विठ्ठल ही त्याची सावली होती. विठ्ठलाच्या वात्सल्यानं आनंदित झालेल्या या कवीचे उद्गार आपल्यालाही एक आगळी अनुभूती देतात. आपली सुखदुःख, आशा निराशा व्यक्त करण्याचं भक्ताचं एकमेव ठिकाण म्हणजे परमेश्वर.
कारण परमेश्वर ही सर्वश्रेष्ठ सत्ता आहे, ही कोण भक्ताला पटलेली असते. तू माझी माऊली असं केवळ चोखामेळाच विठ्ठलाला सांगतात असं नव्हे. प्रत्येक भक्ताला आईची माया आपल्या विठ्ठलाच्या चरणीच मिळू शकेल असं वाटत असतं. श्रद्धेत एक आगळं सामर्थ्य असतं. श्रद्धेची शक्ती पर्वताला देखील हलवू शकते. चोखामेळा अस्पृश्यतेच्या दुःखाग्नीत जन्मभर होरपळत राहिले. परंपरेनं त्यांना शूद्र ठरवून त्यांच्या कपाळावर बहिष्काराचा तप्त लेख लिहिला. पण या संकटातही विठ्ठल आपली माऊली आहे ही त्यांची अतूट श्रद्धा केव्हाही डळमळीत झाली नाही. भक्ती ही सुळावरची पोळी असते असं म्हणतात. त्याचा अनुभव चोखामेळ्यालाही अखंड येत होता, पण त्यानं मुखातलं नाम सोडलं नाही आणि मनातल्या विठ्ठलाकडं कधी पाठ फिरवली नाही. आपल्या माऊलीचा धरलेला पदर या बालकानं कधीच सोडला नाही. मायेची ऊब त्याला या पदरानं दिली आणि आपलं दरिद्री आयुष्यही श्रीमंत झालं ही त्याची भावना झाली. मन संतुष्ट झाल्यावर कोण श्रीमंत आणि कोण दरिद्री? कंगाल असलेला चोखामेळा विठ्ठल माऊलीमुळे धनवान झाला यात शंका नाही. नेत्री अश्रुधारा उभा भीमातीरी, लक्ष चरणावरी ठेवोनिया, कागा मोकलिले न येसी देवा, कायमी केशवा चुकलोसे, नेणे करू भक्ती नेणे करू सेवा, न येसी तू देवा कळले मज, चोखा म्हणे मज जीवनाचा विसावा, पोकारितो धावा म्हणून या. ज्याची आपण मनोभावे करुणा भागतो, भक्ती करतो, तो परमेश्वर अजून आपल्याला भेटत नाही याचं अनिवार्य दुःख भक्ताला होत असतं. रात्रंदिवस त्याच इच्छेनं तो तळमळत असतो. परमेश्वरी साक्षात्कारासाठी आसुसलेल्या मनाची अगतिकता संत चोखामेळ्याच्या या अभंगातून व्यक्त झाली आहे. परमेश्वराचं रूप प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहावं, त्याचा हात आपल्या मस्तकी असावा, त्याच्याशी आपण संवाद करावा, त्याच्या दृष्टीतून झरणाऱ्या प्रेमधारात आपण चिंब भिजावं, ही कोणत्याही अनन्य भक्ताची तीव्र भावना असते. पण तरीही परमेश्वर दिसत नाही, त्याचा सहवास लाभत नाही, त्यामुळे भक्ताचं मन आणि सारं जीवन वैफल्यानं काजळून जातं. काय करावं, कुठं जावं म्हणजे आपल्याला परमेश्वरी साक्षात्कार होईल अशी त्याची सैरभैर स्थिती होते. भक्तीच्या वाटेनं चालून देवाची आराधना करणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या पदरात निराशेचं दुःख अनेक वेळा पडतं. हा अनुभव सर्वच भक्तांना असतो. निराश झालेलं दुबळं मन दुःखाच्या डोहात बुडून जातं. आपलं सारं जीवन व्यर्थ झालं ही हताश जाणीव त्याला पावलोपावली होऊ लागते. या अवस्थेला आत्म्याची काळोखी रात्र, the dark night of the soul अशी संज्ञा दिलेली आहे. केव्हा तरी ही रात्र संपणार असते, पण ती लवकर संपत नाही, म्हणून भक्ताचा आत्मा प्रतिक्षणी तळमळत राहतो. ओस झाल्या दिशा मज वाटे भिंगुळवाणे हा तुकारामांचा अभंग याच मनस्थितीचा द्योतक आहे.
नामदेवांच्या जीवनातही अशीच काळोखी रात्र येऊन गेली. संत चोखोबाही परमेश्वरी अनुग्रहासाठी आसुसलेले आहेत. आपल्या स्थितीचं त्यांनी वर्णन केलं आहे. भीमेच्या तीरावर डोळ्यातून अश्रू गाळत मी उभा आहे. तुझे चरण दिसावेत म्हणून व्याकुळ झालो आहे. माझ्या हातून कोणती चूक घडली म्हणून तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस? तू येणार नाहीस हे मला कळलं आहे. कोणत्या उपायाने तुला आळवू, कोणत्या उपायाने तुला आळवू, कोणत्या रीतीने तुझी सेवा करू? देवा, धावत ये, मला हृदयाशी धर, तूच माझ्या जीवाचा विसावा आहेस. अभंगातून व्यक्त झालेला हा आशय चोखोबांच्या मनातल्या अगतिकतेचं आणि वैफल्याचं दर्शन घडवतो. भक्ती आणि प्रेम लवकर सफल होऊ नये हा दैवाचा खेळ असा का खेळला जावा हे कळत नाही. देव देखील प्रथम निराशेचे घाव घालतो, यातनांच्या वाटेनं फरफटत नेतो, भक्ताची कठीण परीक्षा घेतो आणि मग नंतर एका क्षणी तो त्याला दर्शन देतो. एखादं साधं उद्दिष्ट मिळवायचं असेल तर त्यासाठी देखील कष्ट करावे लागतात. इथं तर विश्वाची सूत्र सांभाळणारा प्रत्यक्ष देव मिळवायचा आहे. मग त्याला सारं आयुष्य समर्पित केल्याशिवाय तो लाभणार नाही. दिल्याशिवाय काही मिळत नाही हा लौकिक जगातला नियम अलौकिक परमेश्वराच्या बाबतीतही पाळावा लागतो. मीरेनं आयुष्य दिलं तेव्हा तिला कृष्ण मिळाला. तुकोबांनी जीवन दिलं तेव्हा पांडुरंग भेटला. चोखोबांनाही तो भेटणार आहे. पण सध्या तरी आपल्या अश्रूंनी त्या पांडुरंगाची पूजा करीत राहण्याशिवाय गत्यंतर नाही. जीवाचा विसावा असलेला विठ्ठल असाच भेटणार नाही. सर्वच भक्तांच्या जीवनात दाट निराशेची अशीच लाट येत असते. वर्षानुवर्षे जीवाच्या आकांतानं भक्ती करूनही तो परमेश्वर भेटत नसेल तर भक्ताची अवस्था विकल आणि विफल होते. ईश्वर हेच भक्ताचं एकमेव उद्दिष्ट असतं. त्याची करुणामय पावलं दिसावीत म्हणून तो रात्रंदिवस तळमळत असतो. व्यवहारी जगानं त्याला वेडा ठरवलेलं असतं, पण भक्ती आणि प्रेम या भावना वेडाच्या सीमारेषेपर्यंत जाव्या लागतात. एका अर्थानं परमेश्वर आपली परीक्षा पाहत आहे हे भक्ताला पटतं, पण त्याची भेट होत नाही म्हणून तो दुःखानं, अगतिकत्वाच्या जाणीवेनं काळवंडून जातो. ही अनुभूती सर्व भक्तांना अपरिहार्यपणे येते. सफलतेचा आनंद मिळवण्यासाठी विफलतेच्या वणव्यात होरपळावं लागतं. सुवर्णाला सुद्धा आगीतून आपल्या शुद्धत्वाची खात्री पटवावी लागते. सूर्योदयापूर्वी मध्यरात्रीचा काळोख जगाला स्वीकारावा लागतो. चोखामेळा हा भक्त आपल्या श्रद्धेची फुलं हातात घेऊन देवभेटीसाठी जन्मभर तिष्ठत उभा होता. न येसी तू देवा मज कळले असं म्हणून तो अश्रू गाळीत भीमातीरी उभा आहे. अखेर त्याला विठ्ठलाचा साक्षात्कार होतो असं त्याच्या अभंगातून कळतं. परमेश्वरी साक्षात्कार हा इंद्रियांना होणारा भास आहे असं एक मत आहे. ही एक मनोमय अनुभूती आहे. ज्याला ती आली ज्याला ती आली तोच भाग्यवान म्हटला पाहिजे. चोखोबांचंही भाग्य यथावकाश उगवलं. त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक बिंदूत विठ्ठल गाऊ नाचू लागला. सप्रेमे निवृत्ती आणि ज्ञानदेव, मुक्ताईचा भाव विठ्ठल चरणी, सोपान सावंता गोरातो कुंभार, नरहरी सोनार प्रेम भरित, कबीर कमाल रोहिदास चांभार, आणिक अपार वैष्णवजन, चोखा तया पायी घाली लोटांगण, वंदितो चरण प्रेम भावे. संतवृत्तीचा मनुष्यच संतांना ओळखू शकतो. चोखामेळा यांच्या आचारविचारात, दृष्टिकोनात, साऱ्या जीवनात संतत्व ओथंबलेलं होतं. भक्ती आणि प्रेम त्यांच्या अंतःकरणातून अखंड वाहणाऱ्या चंद्रभागेप्रमाणे झुळझुळत होतं. चोखोबांचं आयुष्य दुर्दैवानं वेढलेलं असलं तरी त्यांचं एक महनीय सुदैव असं होतं की त्यांना श्रेष्ठ संतांचा सहवास लाभत होता. संतांची महती ते जाणू शकत होते. त्यामुळे हा संत सहवास चोखोबांना घडवत होता. त्यांच्या व्यक्तित्वाला आणि कवित्वाला आकार देत होता. नाना प्रकारच्या आपदा विपदा भोगतानाही संत हृदयीचा प्रेमभाव कधी ओसरत नाही. जगाचे आघात सहन करूनही जगाच्या कल्याणासाठी देह कष्टवणाऱ्या संतांची उदारता आणि वत्सलता चोखोबांनी पाहिली होती. ज्ञानेश्वर नामदेवांनी त्यांना आत्मीयतेनं पोटाशी धरलं होतं. इतर संतांच्याही प्रेमाची अनुभूती त्यांना आली होती. या सर्वांचं कृतज्ञ स्मरण या अभंगातून चोखामेळा करतात. त्यामुळे हा अभंग हृदयस्पर्शी झाला आहे. संत चोखोबांनी अनेक वेळा निवृत्ती आणि ज्ञानदेव यांच्याशी हृदय संवाद केला होता. मुक्ताबाईच्या हार्दिक प्रेमभक्तीची त्यांना प्रतीती आली होती. नामदेवाची कीर्तनं त्यांनी जीवाचे कान करून ऐकली होती. त्यांच्या सोबतीला सावतामाळी, गोरा कुंभार आणि नरहरी सोनार हेही महान विठ्ठल भक्त असायचे. संत संताला भेटला की दोघांच्याही हृदयातली भक्तीची वीणा झंकारित होते. भजन आणि नामसंकीर्तन यात रंग भरतो. हा अनुभव चोखोबांनी अनेक वेळा घेतलेला आहे. म्हणून या अभंगात ते म्हणतात, मी या संतांच्या पायावर प्रेमानं लोटांगण घालतो, त्यांचा मी कसा उतराई होऊ. कबीर आणि कमाल, रोहिदास चांभार आणि असंख्य वैष्णव संत, असंख्य देवभक्त मला वंदनीय आहेत. या सर्व संतांची आठवण त्यांच्या चित्तात दाटून येते आणि ते आनंद भरीत होतात. चोखोबांच्या जीवनदृष्टीला या संतांच्या सान्निध्यात आकार मिळाला यात शंका नाही. संस्कारित करण्याची शक्ती संतांच्या संगतीत आणि वचनात असते. जीवन चिंतनातून आणि समाज निरीक्षणातून संतांनी ज्ञानसंपादन केलेलं असतं. जे आपण मिळवलं ते समाजाला द्यावं या उत्कट इच्छेनं संत आपल्या विचारांचं प्रसरण करीत असतात. हा विचार जीवनाच्या अभिवृद्धीसाठी महत्त्वाचा असतो. प्रकाश देणं हा जसा दीपकाचा गुणधर्म असतो, सुवास देणं हा जसा फुलाचा जन्मजात स्वभाव असतो, त्याप्रमाणे आपल्या पुण्यप्रद विचारांचं समाजात अभिसरण घडवून आणणं हा संतांचा उद्देश असतो. आनंदाचे आभारू मांडू जगा, आणि अवघाची संसार सुखाचं करीन ही ज्ञानदेवांची प्रतिज्ञा होती. नामदेवही ज्ञानदीप लावू जगी या ध्येयानं भारलेले होते. संत कर्मयोग शिकवित होते. देवभक्तीचा सुगंध पसरत होते. त्यांच्या सहवासात चोखामेळा आले आणि तेही भक्तिप्रेमाच्या विचाराचं आदान प्रदान करू लागले. त्यांच्या ठाई निखळ भक्ती होती. स्वार्थ आणि अहंकार यांचा लेशही नव्हता. त्यामुळेच आपल्या सर्व समकालीन साधू संतांना आणि वैष्णवजनांना त्यांनी अपार आत्मीयतेनं वंदन केलेलं आहे. जिथं जिथं त्यांना दिव्यत्व दिसलं तिथं तिथं त्यांनी आपली मान लववली आहे. आम्हाला चोखोबांच्या व्यक्तित्वाची, दिव्यत्वाची प्रतीती येते, म्हणूनच तेथे करामचे जुळती. संत चोखोबा अनेक बाबतीत दुर्दैवी होते, दुःखी कष्टी होते, पण एका बाबतीत मात्र ते अत्यंत सुदैवी होते. त्यांना त्यांच्या काळातल्या अनेक श्रेष्ठ संतांचं प्रेम मिळालं. या प्रेमातून त्यांचा मानसिक आणि बौद्धिक विकास होत गेला. चोखोबा मुळातच सत्प्रवृत्त आणि बुद्धिमान असल्यामुळे परिस्थितीतून त्यांनी स्वतःला घडवलं. प्रयत्नवादी मनुष्य स्वतःला घडवत असतो. आपल्या प्रारब्धाचा प्रवाह काही प्रमाणात तो अनुकूलतेकडे वळवू शकतो. संत निवृत्तीनाथापासून नरहरी सोनारापर्यंतच्या भक्तकवींचा संजीवक सहवास त्यांना लाभला. कबीर आणि कमाल यांच्याही काव्याचं त्यांनी अध्ययन केलं. त्यामुळे चोखोबांच्या व्यक्तित्वाचं सोनं अधिकच चोख झालं. संत सहवास हा साक्षात परमेश्वरी कृपेचा आविष्कार असतो. ही कृपा चोखोबांना भरभरून मिळाली. संतांशी केलेल्या संवादामुळं विचार संपन्न झालेले चोखोबा बाह्यता दुःखाचं पण अंतर्यामी तृप्तीचं जीवन जगले. त्यांनी वेदनेचं गाणं गायलं तसंच समाधानाचेही सूर आळवले. या अभंगातला सूर शांतीचा, संतोषाचा आहे. नाही देह शुद्ध याती अमंगळ, अवघे वोंगळ गुणदोष, करू जाता विचार अवघा अनाचार, आणिक प्रकार काय बोलू. वाणी नाही शुद्ध धडन ये वचन, धिक्कारिती जन सर्व मज, अंगसंग कोणी जवळ न बैसे, चोखा म्हणे ऐसे जीवित माझे. संत चोखोबांचं जीवन दुःखमय होतं. खरं तर त्यांच्या दुःखाला ते जबाबदार नव्हते. काही दुःख आपणच निर्माण करतो, पण चोखोबांचं संपूर्ण आयुष्य नासून टाकणारी दुःखवेदना ही केवळ सामाजिक विषमतेमुळे उत्पन्न झाली होती. कुणीतरी केव्हातरी समाजात विषमतेची बीजं पेरली आणि त्यातून निर्माण झालेली कडवट विषारी फळं पिढ्यानपिढ्या कोट्यावधी लोकांना निरुपायानं चाखावी लागली. यात त्यांचा दोष काहीच नव्हता. विषमतेवर आधारलेली समाजरचना माणसाच्या कर्तृत्वाकडं, बुद्धीकडं लक्ष न देता त्याचा जन्म कोणत्या कुळात, कोणत्या जातीवर्णात झाला आहे यावरच त्याची योग्यायोग्यता ठरवीत होती. या अन्यायाची अनेक उदाहरणं देता येतील. महाभारतात ज्याच्या वीरत्वाची आणि उदारतेची मुद्रा उमटली आहे त्या महारथी कर्णाला केवळ जातीच्या आणि वर्णाच्या निरर्थक विचारामुळं न्याय मिळू शकला नाही. सूतपुत्र म्हणून समकालीन जगानं त्याची उपेक्षा केली. एकलव्याचं उदाहरण देखील याच अन्यायाची कहाणी सांगतं. मध्ययुगात संत नामदेव, चोखामेळा, गोरा कुंभार, सेनान्हावी, सावतामाळी, नरहरी सोनार आणि तुकाराम या साऱ्या संत कवींना सामाजिक विषमतेच्या धगीत होरपळावं लागलं. सोयराबाई, जनाबाई यासारख्या संत कवयित्रींनाही स्त्रीपणाचं आणि अकुलीनत्वाचं सामाजिक दुःख सहन करावं लागलं. भारतीय समाजव्यवस्थेत समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी या संत महंतांनी आपल्या काव्यातून देवाधर्माला आणि समाजाला उत्कट साथ घातली आहे. चोखोबांच्या या अभंगातून व्यक्त झालेलं विलक्षण दुःख केवळ व्यक्तिगत स्वरूपाचं नाही, अस्पृश्यतेच्या ज्वालेत जळणाऱ्या लक्ष लक्ष मनांचं आर्त आक्रंदन यातून प्रकट झालं आहे. चोखोबांचा हा अभंग वाचताना माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहतात, मनाला पीळ पडतो. ते म्हणतात, माझं शरीर शुद्ध नाही, जात अमंगळ आहे. विचार करू लागलो तर सगळा ओंगळपणा, सगळे दोष माझ्याच वाट्याला आले आहेत. माझी वाणी शुद्ध नाही, माझ्या बोलण्यात धडपणा नाही, कोणी माझ्याजवळ बसायलाही तयार नाही. धिक्कारिती जन सर्व मज, चोखा म्हणे ऐसे जीवित माझे. आपल्या प्रारब्धाची, आपल्या फाटलेल्या आणि तुटलेल्या आयुष्याची कर्मकहाणी चोखोबा सांगतात. अस्पृश्याची सावलीसुद्धा अंगावर पडू द्यायची नाही असला तर्कशून्य हास्यास्पद समजुतीच्या त्या कालखंडात चोखोबांना आपुलकीचे आणि सहानुभूतीचे दोन शब्दही समाजाकडून मिळाले नाहीत. ज्ञानेश्वर, नामदेव आणि समकालीन संत यांनीच चोखोबांवर प्रेमाचा वर्षाव केला. पण गावकुसाबाहेर राहिलेल्या या विठ्ठल भक्ताच्या पदरात सहानुभूतीच्या शब्दाचं अल्प स्वल्प दान देखील कधी पडलं नसेल. सातशे वर्षापूर्वीच्या सामाजिक परिस्थितीत सर्वसामान्य माणसाची काय स्थिती होती याचं हे हृदयद्रावक चित्र आहे. पण या अवस्थेतही चोखोबांच्या अंतःकरणातील विठ्ठल भक्तीची ज्योत तेवतच राहिली. त्या आधारावर आपली काटेरी वाट ते चालत राहिले आणि उत्तमोत्तम कवितांची रचना करत राहिले. हे त्यांचं कार्य इतिहासात कायमच राहील. आपली जात अमंगळ आहे आणि देह शुद्ध नाही असं यात चोखोबांनी म्हटलं आहे. जात अमंगळ आहे हे म्हणायला रूढ परंपरेशिवाय काहीही आधार नाही. मंगलत्व आणि अमंगलत्व हा जातीचा गुणधर्म नव्हे. आपली सामाजिक रचना उच्च नीचपणाच्या केवळ मानव कल्पनेतून आली आहे. ही समाजरचना ईश्वरानं केली नाही. ईश्वरापुढं कोणीही वरिष्ठ कनिष्ठ नाही, सारे समान आहेत. समता आणि ममता हेच परमेश्वराचं लक्षण आहे.
पण काही धूर्त स्वार्थी धर्मपंडितांनी प्राचीन काळापासून माणसाची चार विभागात वाटणी करून जन्मसिद्ध विषमतेचं तत्त्व दृढ केलं आहे. चोखामेळा महार जातीत जन्मला म्हणून तो अमंगळ ठरवला गेला. ही एका अर्थानं धर्माची आणि मानवतेची विटंबनाच आहे. महाराचा स्पर्श झाला तरी सचैल स्नान करावं ही कुचकट कल्पना ज्याच्या सडक्या मेंदूतून जन्माला आली त्याचं कौतुक केलं पाहिजे. आज आपण अशा युगात आहोत की आज नवीन चोखामेळा जन्माला येऊ नये. डॉक्टर आंबेडकरांनी सामाजिक समतेवर आधारलेली उदार घटना या देशाला दिली आहे. आता तरी दुःखवेदनाचा, जातीपातीचा, विषमतेचा काळा इतिहास पुसला पाहिजे. संत चोखोबा हे शुद्ध, स्वच्छ आणि पवित्र होते. आपल्याला धिक्कारणाऱ्या जनतेला त्यांनी प्रेम आणि समता यांची देणगी दिली आहे. माणसाचं मन शुद्ध असलं म्हणजे झालं. कुळ आणि जात याचा विचारसुद्धा करण्याचं कारण नाही, पण आपलं हिमालय एवढं दुःख चोखोबांनी या अभंगात मांडलं आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.